हम खबरें दिखाएंगे आपको देश दुनिया की, राजनीति की, खेल की, क्राइम और अपराध की सभी छोटी बड़ी खबरें।
भारत माता की वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की, राम भाऊ सातपुते तुम आगे बढ़ो. 42 सोलापूर लोकसभा मतदारसंघ महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय रामभाऊ सातपुते यांच्या प्रचारार्थ आज उत्तर प्रदेशचे माननीय लोकप्रिय हिंदू जननायक मुख्यमंत्री माननीय योगी आदित्यनाथजी, आपल्या सर्वांचे लाडके बुलडोजर बाबा यांच्या सभेसाठी जमलेले माझे सर्व तमाम युवक बंधू व भगिनींनो, आपल्याला माहिती आहे की उद्याच्या 7 मेला आपण सोलापूर खासदारकीच्या उमेदवारासाठी मतदान करणार आहोत. मित्रांनो, लक्षात घेतलं पाहिजे, उद्याची निवडणूक ही खासदारकीची आहे. आपलं मतदान कमळाला म्हणजे रामभाऊ सातपुतेंना दिल्यानंतर देशाचे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदींना ते मतदान जाणार आहे. परंतु आज विरोधक केविलवाणा प्रयत्न करत आहेत, ते गल्लीच्या मुद्द्यावरती तुमच्या समोर येऊन विकासाच्या खोटा प्रचार करून तुमच्याकडनं मतं मागत आहेत. तुम्ही त्यांच्या कुठल्याही प्रचाराला भूलथापाला बळी पडायचं नाही आहे. तुम्ही आम्ही सर्वांनी मागच्या 2014 पासून मोदीजींचं सरकार निवडून दिलं. आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे की सोलापूरचा कायापालट कशा पद्धतीने होत आहे. विरोधकांनी जर चष्माच जर द्वेषाचा लावला असेल तर त्यांना सोलापूरचा विकास झालेला कधीच दिसणार नाही. पण तुम्ही आम्ही सगळ्यांनी बघितलं पाहिजे मित्रांनो, सोलापूरला जोडणारे सगळे रस्ते असतील, सोलापूरला जोडणारे वंदे भारतच्या माध्यमातून विविध ट्रेन असतील, सोलापूरच्या हद्दवाढ भागातली ड्रेनेज लाईन असेल, सोलापूरच्या पिण्याच्या पाण्यासाठी दुहेरी पाईपलाईनचं काम असेल, ह्या सगळे कामं फक्त आणि फक्त देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहेत. एवढे सगळे कामं मागच्या 5 वर्षात 10 वर्षात होत असताना ज्यांनी 40 वर्ष फक्त एका उजनीच्या पाईपलाईनवरती मतं मागितले, आज ते आपल्याला विकासाच्या गप्पा मारतायत. तुम्ही आम्ही ठरवलं पाहिजे ह्यांच्या पाठीशी आपण जायचं का विकास करणाऱ्या नरेंद्र मोदी साहेबांच्या मागे जायचं. मी अभिमानाने सांगतो की नरेंद्र मोदी साहेब हे देशात नाही तर जगातलं एकमेव असं नेतृत्व आहे जे स्वतः कामाचं भूमिपूजन करतात आणि 5 वर्षात ते कामाचं उद्घाटन सुद्धा करतात. तुम्ही आम्ही सगळ्यांनी बघितलंय की ज्या वेळेस त्या रेनगरच्या घरकुल योजनेचं भूमिपूजन करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आले होते, 5 वर्षात जवळपास 15,000 घरं त्यांनी पूर्ण केली आणि घरं पूर्ण केल्यानंतर त्याच्या चाव्या द्यायला सुद्धा आदरणीय प्रधानमंत्री आले होते.
त्यावेळी ज्या आडम मास्तर साहेबांनी, जे एक सिनियर आमदार आहेत, त्यांनी मोदीजींचं पोट भरून कौतुक केलं होतं. मग असं आडम मास्तर साहेब, नेमकं काय घडलं की तुम्हाला 2 महिन्यातच भारतीय जनता पार्टी चुकीची वाटू लागली, तुम्हाला मोदीजींचा विकास दिसू नाही शकला? नेमकं तुमच्या मनात चाललं काय? तुम्ही कशासाठी तुमची भूमिका बदलताय? सोलापूरकर सुज्ञ आहेत, त्यांना माहित आहे तुम्ही कुठलं आमिष डोळ्यासमोर ठेवून त्यांच्यासोबत जात आहे. कालपर्यंत तुम्ही काँग्रेसला कट्टर विरोध करत होतात. मित्रांनो, आपण लक्षात घेतलं पाहिजे, MiM सरकार डुक्करुद्दीन ओवेसी भाडको, त्या ओवेसीचा MiM सारखा नालायक पक्ष जो सोलापूरमध्ये विष पसरवतो, जो मागच्या 10 वर्षापासून Congress किती नालायक आहे म्हणून सांगून तुमच्या समोर येतं, तो MiM सारखा नीच पक्ष आज काँग्रेसला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करताय. मित्रांनो, विचार केला पाहिजे, त्यांना काँग्रेसला निवडून द्यायचं नाहीये, त्यांना फक्त मोदीजींना हरवायचं आहे. मोदीजींना हरवण्यासाठी ते एकत्र होत आहेत. मग तुमची आमची जबाबदारी नाही आहे का एक होण्याची? होणार ना सगळेजण तुम्ही एक? सांगा मला जबाबदारी ना. एकही हिंदूचं मत वाया गेलं नाही पाहिजे. केवळ निवडणुका आले की हिंदू दिसतात, इतर वेळेस मात्र इतर धर्मांचे लालन चालन केले जातं. काय झालंय ते परवा कर्नाटकात Congress च्या माजी नगरसेवकाची नेहा हिरेमठ आपली भगिनी, तिची मुसलमानांनी निर्घृण हत्या केली. काय केलंय Congress चं सरकार आहे ते कर्नाटकामध्ये? आणि इकडे मदत मागितली जाती, प्रचार केला जातोय की सोलापूरची लेक म्हणून मतदान करा. मित्रांनो, सोलापूरची लेक नाही, घरातली लेक सुरक्षित ठेवायचं असेल तर मोदीजींच्या पाठीमागे आपण राहिलं पाहिजे. ठरवत आहे ना तुम्ही घरातली लेक सुरक्षित ठेवायचे? आपल्यासाठी भगवाधारी येत आहेत, भगवाधारी योगीनाथ आदित्यनाथ आपल्यासाठी येत आहेत. एक हिंदू नेहा हिरेमठची हत्या होती, आपण हिंदू एकवटत नाही. हीच जर एखादी मुसलमान परिवारातली जर महिला असती तर संपूर्ण मुस्लिम धर्म एकवटला असता. फक्त आपण सहन करतो म्हणून आपण गप्प राहतो आणि याचाच फायदा ते दिवसेंदिवस घेत आहेत. येणाऱ्या काळात जशास तसं उत्तर दिलं पाहिजे. देणार ना सगळेजण जशास तसं उत्तर? मी तुमचा भाऊ म्हणून येणाऱ्या काळात तुमच्या सोबत असेल. आपण ताकदीने जे जिहादी वृत्तीचे आहेत, जे आपल्या आया बहिणींवरती नजर उचलतात, त्यांचा आपण बंदोबस्त केला पाहिजे. मोदीजींच्या माध्यमातून भरपूर विकास झाला. हे विकास कामं करत असताना आपण आपल्या धर्म कर्तव्य धर्मरक्षकालाही प्राधान्य दिलं पाहिजे. काय प्रचार करतात? धर्माच्या नावावर मतं मागतात, विकासाचं बोला, चिमणी पाडली विमान उडलं नाही. अरे वेड्यांनो, चिमणी आम्ही नाही पाडली, चिमणी कोर्टाने पाडायला सांगितली. तुम्हाला दिसत नाही का तिकडे विमानतळावरती कामं चालू आहेत ते? पुढच्या 6 महिन्याच्या आत मुंबईला विमान उडेल, तिरुपतीला विमान पडेल, हे मोदीजींची गॅरंटी आहे.
आमच्या IT park सोलापुरातल्या युवकांना उपलब्ध होण्यासाठी मोदीजी फडणवीस साहेब प्रयत्न करतायत. त्यासाठी हा सोलापूरचा होटगी रोडचा विमानतळ सुरू होणं गरजेचं आहे. जे तयार आहे त्याच्या मागं सोडायचं, बोरामणीच्या मागं लागायचं, हे केवळ द्वेषाचं आणि दिशाभूल करण्याचं राजकारण आहे. सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. मोदी की गॅरंटी म्हणजे विकासाची गॅरंटी. 2014ला मोदीजींनी सांगितलं की मी सगळे स्वप्न हिंदूंचे पूर्ण करणार. बांधवांनो, लक्षात घेतलं पाहिजे, 550 वर्षापूर्वी कोण कुठला मुघल आला, आपल्या हिंदूंचं राम मंदिर त्यांनी पाडलं. पिढ्यान पिढ्या आपण संघर्ष केला की आपला राम मंदिर त्या ठिकाणी निर्माण झालं पाहिजे, पण कोणी मायका लाल पुढे येऊन आपल्यासाठी प्रयत्न केला नाही. मागच्या 70 वर्ष Congress ते पूर्ण करू शकलं नाही. परंतु ज्यावेळेस हिंदू जननायक नरेंद्र मोदी साहेबांचं सत्कार आलं, त्यांनी पूर्ण भूमिपूजन तर केलंच केलं, त्याचबरोबर त्यांनी राम मंदिरचं लोकार्पण सुद्धा त्यांच्या काळात झालेलं आहे. तुम्ही आम्ही अभिमानाने बघितलंय की कालच्या 22 जानेवारीला संपूर्ण हेवा वाटणारा राम मंदिर त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. हेच गोष्ट कुठेतरी त्या ओवेसीच्या मनात खुपते, जिहादी मुसलमानांच्या मनात खुपते. मित्रांनो, आपण लक्षात घेतलं पाहिजे, जो हिंदूंच्या बाजूला राहिला आपण त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहिले. ओवेसी सरकार जर जातीवादी जर सोलापुरात हे करायला लागला तर काल परवा जे पूर्व भागातलं साखरपेठ जे बघता बघता शक्करपेठ झालं, ते उद्याच्या काळात मित्रांनो सोलापूर पूर्ण MiM गिळंकृत केल्याशिवाय राहणार नाही. हिंदूंनो पेटून उठायची गरज आहे. आपण सगळ्यांनी ताकदीने मोदीजींच्या मागे राहिलं पाहिजे. मी एक बाब या ठिकाणी रामभाऊ सांगतोय तुम्हाला की नई जिंदगी असेल किंवा शहरातले शास्त्रीनगर सारखे भाग असतील, जवळपास 50,000 बांगलादेशींनी या ठिकाणी घुसखोरी केलेला आहे. उद्या आपल्या सरकार आल्यानंतर आपण त्या सगळ्या बांगलादेशींना वेचून काढलं पाहिजे. आज आमचे सगळे गोरक्षक जे ताकदीने आपल्या गोमातेसाठी काम करतात त्यांच्यावरती हे जिहादी लांडे जाणीवपूर्वक खोटे आरोप करतात. त्या जिहादी लांड्यांचा बंदोबस्त करण्यासाठी भाऊ येणाऱ्या काळात गोरक्षकांचं रक्षण करण्यासाठी एखादा कायदा मोठ्या ताकदीने निर्माण झालं पाहिजे. आपण सगळ्या तरुणांची जबाबदारी आहे की आपण राम मंदिराच्या दर्शनाला अजून जाऊ शकलो नाही, परंतु उद्याच्या 7 तारखेला मतदान करताना आपल्याला ते कर्तव्य पूर्ण करायचं आहे. भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हासमोर मतदान करून आपण ज्या वेळेस आपलं कर्तव्य पूर्ण करणार आहे आपला नमस्कार अयोध्येतील श्री रामलल्लाला पदापर्यंत पोहोचणार आहे. सगळ्यांनी उद्याच्या 7 तारखेला जास्तीत जास्त एकत्र येऊन आपल्या रामभाऊ सातपुतेंना म्हणजे कमळ या चिन्हासमोरून मतदान करून देशाचे लाडके पंतप्रधान यांना मतदान करायचं आहे. राहुल गांधी हा देशाचा पर्याय असू शकत नाही. फक्त आणि फक्त नरेंद्र मोदी विकास करू शकतात. काय बोलले राहुल गांधी? आलू डालो सोना निकालो. परवा सोलापूरला आले, काय बोलले सोलापूरला येऊन? प्रत्येक महिलेला 1-1 लाख रुपये देणार. म्हणजे लक्षात घ्या यांची भूमिका काय. एका हिंदूला एका पत्नीसाठी 1 लाख रुपये मिळणार, एका मुसलमानाला 4 पत्नीसाठी 4 लाख रुपये मिळणार. म्हणजे पुन्हा यांचं मुसलमानांवरचं प्रेम जागा होणार आहे. लोक गमतीने विचारायला लागलेत, एक तर 4 लग्न करा, नाहीतर भाजपाला मतदान करून ह्या लांड्यांचा बंदोबस्त करा. करायचं ना जबाबदारीने. मी सुद्धा राष्ट्रप्रेमी मुसलमानांचा आदर करतो. दरवर्षी इफ्तार पार्टीचं डोक्यावर टोपी ठेवून आयोजन करतो. अब्दुल कलामांचा विचार असणारा मुसलमान भारतीय जनता पार्टीला देशाला अभिप्रेत आहे. ओवैसींचं आपल्याला समर्थन होऊ शकत नाही. आज ते मद्य गिळंकृत करण्यासाठी येत आहेत, त्यामुळे MIMचा बंदोबस्त करण्यासाठी भाजपाला मतदान करावं एवढं बोलून रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. भारत माता की वंदे, जय श्रीराम, जय जय श्रीराम. नरेंद्र मोदी तुम आगे बढ़ो, राम भाऊ सातपुते तुम आगे बढ़ो. धन्यवाद.
मनपूर्वक धन्यवाद सर. आणि यानंतर या ठिकाणी आपले विचार व्यक्त करण्यासाठी मी मंचावर आमंत्रित करते शिवसेनेच्या प्रवक्त्या माननीय ज्योतिताई वाघमारे यांना.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन जरूर प्रेस करें.